गुरुदांना वंदन करून कविता सादर करते. अनमोल देणे. माय असे आद्य गुरु, माय असे आद्य गुरु, माया ममतेची छाया, धडे संस्कारांचे तिच्या, धडे संस्कारांचे तिच्या, कसे जातील हो वाया. ओल्या मातीच्या गोळ्याला, ओल्या मातीच्या गोळ्याला देई आकार तो गुरु, पैरू हिऱ्याला पाडता, पैरू हिऱ्याला पाडता, शिकवण होई सुरू. भरकटलेल्या जीवा, भरकटलेल्या जीवा, योग्य दिशा जो दाखवी, दोन्ही कान धरुनिया योग्य मार्गास चालवी, योग्य मार्गास चालवी. मनी सामर्थ्य विश्वास, मनी सामर्थ्य विश्वास गुरु सदा जागवितो, नवनवीन आव्हाने, नवनवीन आव्हाने पेलायला शिकवितो. यशामध्ये मनोमन गुरु सहभागी होई, यशामध्ये मनोमन गुरु सहभागी होई, झेप घेई शिष्य जेव्हा, झेप घेई शिष्य जेव्हा, मनी हरखून जाई, मनी हरखून जाई. गुरुकृपेमुळे लाभे अनुभव ज्ञान लेणे, गुरुकृपेमुळे लाभे अनुभव ज्ञान लेणे, गुरुविना मार्ग नाही मिळे अनमोल देणे, मिळे अनमोल देणे. मोल गुरुपौर्णिमेचे, मोल गुरुपौर्णिमेचे ज्याच्या अंतर्मना ठावे, गुरु पायी लीन होता, गुरु पायी लीन होता, स्वर्ग सुख सदा पावे, स्वर्ग सुख सदा पावे. धन्यवाद.